नारळीपौर्णिमा म्हणजेच राखीपौर्णिमा. श्रावण महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच नारळीपौर्णिमा. प्रामुख्याने हा सण समुद्रकाठी राहणारे कोळी बांधव साजरा करतात. वर्षात वर्षा ऋतूत समुद्र खवळलेला असतो व व सागरी प्राण्यांच्या प्रजननासाठी उत्तम कालावधी असतो. या काळात समुद्रात नद्यांद्वारे मोठे खनिजे वाहत असल्यामुळे मासळीच्या बीजनिर्मितीसाठी पोषक वातावरण असते. त्यामुळे कोळी बांधव मासेमारीसाठी आपली आपल्या बोटी समुद्रात घेऊन जात नाहीत, तसेच जहाजेसुद्धा नांगरून ठेवतात. श्रावण मासातील पौर्णिमेनंतर पावसाचा जोर ओसरतो व खवळलेला समुद्र शांत होतो. या पौर्णिमेनंतर कोळी बांधव मासेमारीस प्रारंभ करतात. समुद्र शांत व्हावा, त्याचा कोप होऊ नये, जहाजे नौका सुरक्षित राहावे यासाठी समुद्रदेवाला प्रार्थना केली जाते. कोळी बांधव या दिवशी समुद्राची पूजा करतात. पूजेसाठी समुद्राला यथाशक्तीप्रमाणे सोन्याचा नारळ नारळ अथवा खरा नारळ आपण अर्पण करतात. मच्छीमार बांधवांप्रमाणेच या उत्सवात सागर किनाऱ्यावर ग्रामस्थही सहभागी होतात. यावेळी फटाके उडवणे, नौका सजवणे, कोकणी गाणी म्हणणे, विविध खेळ खेळणे इत्यादी कार्यक्रम साजरे होतात. नारळाचे गोड पदार्थ तयार केले जातात. या दिवशी पर्जन्य देवता वरुण राजाची आराधना करण्यात येते, म्हणून या सणाला नारळीपौर्णिमा असे म्हणतात. या पवित्र दिवशी बहीण भावास अक्षता लावून ओवाळते व राखी बांधते. भाऊही आपल्या लाडक्या बहिणीस दागिने, कपडे यासारख्या भेटवस्तू देतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मनोकामना आहे. रक्षाबंधनाचा या सण या सणाविषयी अनेक कथा प्रचलित आहेत. पाताळातल्या बळीराजाच्या हाताला लक्ष्मीने राखी बांधून त्याला आपले भाऊ केले व नारायणाची मुक्तता केली. तो दिवस श्रावण पौर्णिमा होता, म्हणून या दिवशी राखीपौर्णिमा साजरी केली जाते असे मानतात. मध्यम युगात भारतात बाहेरील आक्रमकांपासून महिलांचे संरक्षण करण्यासाठी हा सण साजरा करण्यात येत होता. तेव्हापासून भावाच्या मनगटावर राखी बांधण्याचा पवित्र संस्कृतीस सुरुवात झाली असेही मानले जाते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदी किंवा तळ्यात स्नान करून सूर्यदेवास अर्घदान देण्या अर्घदान देण्यास देण्यात येते. हिंदू व हिंदू या दिवशी जुन्या जानव्याचा त्याग करून नवीन जानवे धारण करतात. यास श्रावणी असे म्हणतात.